आबा, विधानसभेला आणि लोकसभेला तुमच्या छातीवर तुतारी होती, पण आता तुतारी सोबत घड्याळ देखील आलेला आहे. नेमकी माढा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये नेमकी कशी भूमिका असणार आहे, तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे?
नाही, सगळ्यात महत्वाचं दोन त्या ठिकाणी घरं त्या ठिकाणी एकत्र येणं ही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आवडणारी गोष्ट होती आणि ती राज्य पातळीवर त्या ठिकाणी दोन्ही पवार कुटुंब एकत्र येत आहेत, त्यामुळं आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे. आणि आपण जसं स्ट्रॅटेजीचं सांगितलं तर जी प्रस्थापित इथली लोक आहेत ज्यांना आम्ही विधानसभेमध्ये पराभूत केलं त्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही सगळेजण आघाडी करून त्यांना पुन्हा एकदा घरी बसवण्याची त्या ठिकाणी आम्ही तयारी केली आहे.
एका बाजूला असा आरोप केला जात आहे की निष्ठावंतांना डावललं जात आहे आणि अचानक पक्षामध्ये घेऊन उमेदवारी दिली जात आहे, याबद्दल नेमकं काय सांगा?
नाही, मूळ मुद्दा असा आहे, आम्ही त्या सगळ्यांशी चर्चा करून विचारविनिमय करून तशी काय नाराजी असेल तर त्या प्रत्येकाला भेटून त्यामध्ये काय आम्हाला त्या ठिकाणी रणनीती केली की त्यांच्याशी आम्ही भावना करून त्यांचा रुसवा फुगवा आम्ही त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही समूह आणि त्या सगळ्यांना एकत्र काम करायला लावू.
भाजपच्या दोन शिलेदारांना तुम्ही थेट पक्षात घेत उमेदवारी दिली.
नाही, मुळामध्ये आपण बघितलं असेल तर त्या ठिकाणी तिथल्या गटातली गणातली समीकरणं त्या ठिकाणी जुळवण्यासाठी काही जुळण्या कराव्या लागतात, त्यातला हा भाग आहे. आपण बघितलं असेल तर आता पंढरपुरात आमच्याकडची अनेक त्या ठिकाणी तिकडे गेलेत, त्यामुळे त्या स्थानिक पातळीवरती होणाऱ्या ह्या मागपुढे गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी होत आहेत.
मान्यवर गटात आतासाठी इच्छुक होते राष्ट्रवादीकडून, त्यांना काही कायम अडचण काय झालेली उमेदवारीसाठी?
नाही, तसं आमच्याकडे काय त्यांची मागणी नव्हती, त्यामुळे माझी काय त्याबाबत खासदार साहेबांनी त्यांची चर्चा झाली, त्यामुळे त्या त्या चर्चेमध्ये काय निर्णय झाला ते खासदार साहेबच अधिक माहिती सांगू शकतील.
अगदी शेवटचा प्रश्न, माढा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 7 आणि तालुका पंचायतीचे 14 गट आहेत, यामध्ये नेमकं कसं चित्र दिसेल असा विश्वास आपल्याला वाटतो?
आपल्याला लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं इथं आम्ही विजयी झालो तसंच या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 7-0 आणि 14-0 केल्याशिवाय राहणार नाही.
माढा तालुक्यातील सभापती पदावर कायम गेल्या अनेक वर्षांपासून शिंदे बंधूंचं वर्चस्व असेल, आतापर्यंत राहिलेला आहे. या वर्षी सभापती कोण असेल?
नाही, सगळ्यात महत्वाचं आपण बघितलं असेल की माझ्या घरातला आमदार म्हणून एकही जणांनी पंढरपूर तालुक्यात पण आणि माढा तालुक्यात पण अर्ज भरला नाही. आम्ही ज्या वारसा हक्कावर त्यांच्यावरती बोललो होतो ती आम्ही मात्र त्या ठिकाणी खंडित केलं आणि ही काय जागिरी नाही, ही त्यांची आहे आणि त्यांनी अनेक वर्षे त्या ठिकाणी ही गोष्ट केलं. इथून पुढच्या काळामध्ये सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांना न्याय देण्याचं आम्ही काम करू.